शिवसेना उपनेते प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांना जीवे मारण्याच्या धमकीचं पत्र आल्यानं शिवसेनेतर्फे पोलीस अधीक्षकांकडे अर्ज करून संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे.
शिवसेना उपनेते सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख आमदार शिवाजी सावंत यांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. सदर प्रकरणातील खऱ्या सूत्रधारास शोधून काढून त्याला शासन करावं व शिवाजी सावंत यांना पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी शिवसेना सहसंपर्क प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, जिल्हा प्रमुख महेश कोठे, गणेश वानकर, शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले, शिवसेना जिल्हा संघटिका अस्मिताताई गायकवाड यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे दिली आहे.
संपर्क प्रमुख डॉक्टर आमदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या मूळगावी वाखाव येथे जे काल निनावी पत्र प्राप्त झालेलं आहे, त्यांच्या हत्येप्रकरणात जे षडयंत्र रचण्यात आलेलं आहे त्याचा प्रथमतः शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेशजी कोठे साहेब असू देत, गणेशजी वानकर साहेब असू देत, आमच्या महिला आघाडीच्या भगिनी असू देत, अस्मिताताई गायकवाड असू देत, येलुरेताई असू देत, शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले असू देत, या सर्वांच्या वतीनं शिवसेना असू दे, कामगार सेना असू दे, शिक्षक सेना असू दे, सगळ्यांच्या वतीनं मी या कृत्याचा निषेध व्यक्त करतो. माननीय जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना आम्ही विनंती केलेली आहे की जे काही पत्र आलेलं आहे या पत्राची आपण तातडीने चौकशी करताल आणि जो कोणी आरोपी असेल त्याला तातडीनंच आपण त्यांना शोधून त्याच्यावरती योग्य ती कार्यवाही ही शिवसेनेची अपेक्षा आहे. त्याचबरोबर प्राध्यापक सावंत साहेबांना संरक्षण द्यावं ही आमची शिवसेनेची सगळ्यात मोठी महत्त्वाची मागणी आहे. कारण आज सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून ते दोन मतदारसंघामध्ये काम करतात, सोलापूर असू दे, धाराशिव असू दे, आणि इथं संवेदनशील मतदारसंघ लोकसभा मतदारसंघ असल्यामुळे त्यांना संरक्षण देणं ही गरजेचं आम्हाला वाटतं. त्या दृष्टिकोनातून आम्ही माननीय जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब यांना विनंती करण्यासाठी हे शिवसेनेचं निवेदन सादर केलेलं आहे.
आमदार तानाजीराव सावंत हे सोलापूर जिल्ह्याचे आणि धाराशिव जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत आणि त्यांच्याकडे आत्ताच्या लोकसभेच्या 3 कॉन्स्टिट्युएन्सीज त्यांच्या अंडर येतात आणि त्यामुळं कोणीतरी मुद्दाम अशा पद्धतीचं पत्र पाठवून त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
दादा या क्या मुलाखत मुलाखत या हो, या या,
परंतु शिवसैनिकांना जेव्हा कळालं तर त्यांनी त्याची गंभीर दखल घेतली आणि पोलिसांना सुद्धा आम्ही विनंती केली आहे की प्रोटेक्शन त्यांना द्या, कारण सोलापूरच्या नाही तर महाराष्ट्राच्या दृष्टीने फार मोठा एक आमचा नेता आहे.
नको या दोघे मुलाखत घेऊन जाऊ. हा आहे सगळेजण, नाही या की, या या, थांबतो आम्ही, या.
अनेक साखर कारखाने आहेत, शिक्षण संस्था त्यांनी उभा केलेल्या आहेत, पण हे करत असताना त्यांना कधी त्रास झाला नाही किंवा कधी अशी धमकीचे पत्र आले नाहीत. आणि ह्या सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्याचा संपर्क प्रमुख झाल्यापासून सातत्याने असे काहीतरी निनावे पत्र पाठवणं वगैरे, आणि आता तर ते धमकीचंच डायरेक्ट पत्र आल्यामुळं आम्ही सुद्धा थोडंसं सिरियस त्याच्या मॅटरमध्ये लक्ष घातलेलं आहे. आमची विनंती, आम्ही आत्ता अधीक्षकांना भेटलो आहे, त्यांनी सांगितलं ऑलरेडी आमची कारवाई सुरू झाली आहे, कोर्टाकडून आम्ही ऑर्डर प्राप्त केलेले आहेत आणि जे काही लागेल प्रोटेक्शनच्या दृष्टिकोनातून, तपासाच्या दृष्टिकोनातून आम्ही काटेकोरपणे करू असं पोलिसांनी आता आम्हाला शब्द दिला.
सावंतसाहेब संपर्क प्रमुख यांना जे धमकीचं पत्र आलं त्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी इथे आलेलो आहोत.
मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की आज तानाजी सावंत साहेब अतिशय चांगलं काम करतात, सामाजिक काम पण त्यांचं चांगलं आहे, शैक्षणिक कार्य पण त्यांचं मोठं आहे आणि अशा व्यक्तीला धमकीचं पत्र येणं ही अतिशय गंभीर बाब आहे आणि आज तो दोन जिल्ह्याची जबाबदारी आहे त्यांच्यावर संपर्क प्रमुख म्हणून. तर तानाजी सावंत साहेबांच्यावर ज्या कुणी समाजकंटकाने त्यांना हे पत्र पाठवलेलं आहे या सगळ्या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्यात यावी आणि तातडीने दखल घेऊन या म्हणजे त्या धमकीच्या पत्राची तातडीने दखल घेऊन प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी. त्याचबरोबर तानाजी सावंत साहेब यांना पोलीस प्रोटेक्शन हे तातडीने देण्यात यावं अशा मागणीचं पत्र शिवसेनेच्या वतीने, संपूर्ण प्रमुखांच्या वतीने आणि संपूर्ण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज SP साहेबांना देण्यात आलं. SP साहेबांचे
अतुल झेंडे. अतुल झेंडे.
आदरणीय अतुलजी झेंडे साहेब यांना देण्यात आलं आणि अतुलजी झेंडे साहेबांनी आम्हाला सगळ्यांनाच आश्वासन दिलेलं आहे की तातडीने आम्ही त्या म्हणजे जे कोणी शिक्षक आहेत त्यांचा शोध केलेला आहे, तर त्यांच्या नावाने कोणीतरी पत्र पाठवलेलं आहे आणि जे पण कोणी आरोपी असतील किंवा त्यांच्यावर लगेच आम्ही तातडीने ॲक्शन घेऊ आणि पोलीस प्रोटेक्शन पण आम्ही तातडीने देऊ असंही आम्हाला झेंडे साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. तरी मी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी मागणी करते की एक चांगलं काम करणारे आदरणीय तानाजी सावंत साहेब ज्या कोणी समाजकंटकाने त्यांना हे धमकीचं पत्र दिलेलं आहे त्याच्यावर तातडीने कारवाई करावी.
आज माननीय शिवसेना संपर्क नेते, संपर्क प्रमुख उपनेते माननीय आमदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या जीवाला धोका असल्याकारणानं माननीय पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांना त्यांना पोलीस प्रोटेक्शन व त्या आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे सोलापूर जिल्हा व शहरमधील सर्वच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. वास्तविक पाहता सावंत परिवार अशा धमक्यांना भीक घालत नाही. सावंत परिवाराच्या सोबत या सोलापूर शहरातील जिल्ह्यातील शिवसेना व शिवसैनिक अतिशय त्यांचं संरक्षण करण्यासाठी समर्थ आहे. पण ज्या पद्धतीनं या निवडणुकीच्या काळामध्ये अशा घडामोडी घडतायत, जेणेकरून त्याची दक्षता म्हणून माननीय पोलीस अधीक्षकांना आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये त्या आरोपीला, त्या व्यक्तीला तात्काळ अटक करावी, चौकशी करावी आणि ह्याच्यामध्ये खरे कोण सूत्रधार आहेत त्याच्या शोधापर्यंत जाऊन आपण त्यांना अटक करावी. कारण जे गुन्हेगारी वृत्तीचे लोक असतात हे त्या व्यक्तीकडे हे डायव्हर्ट केलेलं लक्ष आहे. एक प्रकारे सगळ्याचं लक्ष, मीडियाचं लक्ष, लोकांचं लक्ष त्या एका व्यक्तीकडे, त्या पत्राकडे लागून राहावं आणि त्या पाठीमागे कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं घातपात करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण कसोशीने याचा तपास करावा.
आम्ही सर्व शिवसैनिक संरक्षणासाठी इथं आम्ही संपर्क प्रमुखच्या संरक्षणासाठी इथं आहेच. त्यांनी काय कुठलं घाबरायची गरज नाही आहे संपर्क प्रमुखांना आमच्या तानाजी राव सावंत यांना, कारण आम्ही मनोज पाटील साहेबांनी देखील सांगितले, SP साहेबांनी, आम्ही देखील संरक्षण देणार आहे, पोलीस प्रोटेक्शन देणार आहे त्यांना पूर्ण जिल्ह्यात आणि ते धाराशिव जिल्ह्यामध्ये पण त्यांना प्रोटेक्शन देण्यात येणार आहे. अशा कृत्य जे कोणी कृत्य केलं त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना जेल व्हावं असं मी शिवसेनेच्या वतीनं आम्ही विनंती केली आहे.
उस्मानाबाद जिल्ह्याची जबाबदारी स्वीकारताना सावंत साहेबांनी अनेक उपाययोजना केल्या आहेत. निवेदन देताना भीमाशंकर मेत्रे, प्रताप चव्हाण, विष्णू कारमपुरी, सदानंद येलुरे, विजय पुकाळे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.